ग्राहकांचा विश्वास संपादन करून विविध गुणवैशिष्ट्यांनी परिपूर्ण असलेल्या ह्युंदाई कंपनीच्या विविध वाहनांच्या मॉडेल्सवर नगर पुणे रोड येथील इलाक्षी ह्युंदाई शोरूमच्या वतीनं गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आकर्षक ऑफर जाहीर करण्यात आली. ह्युंदाईच्या विविध कारच्या मॉडेल्सवर 45 हजारापासून ते 85 हजारापर्यंत सूट दिली जाणार असल्याची माहिती शोरूमचे महाव्यवस्थापक राजू बेजगमवार यांनी दिली. गणेशोत्सवात ऑरा, निऑस, एक्स्टर, वेन्यू, अल्कझार या कार मॉडेल्सवर अनुक्रमे 43, 45, 48 आणि 85 हजारापर्यंत सूट जाहीर करण्यात आली आहे. सदरील गाड्या पेट्रोल, डिझेल व सीएनजी आणि आकर्षक कलर्समध्ये उपलब्ध आहेत. इलाक्षी ह्युंदाई अहमदनगर, ह्युंदाई प्रॉमिस मनमाड रोड, नेवासा फाटा शोरूम, महा एक्सचेंज आणि लोन मिळण्यासाठी श्रीगोंदा येथे भेट देण्याचं आवाहन करण्यात आलंय.
आज आपल्या इलाक्षी हुंडाई शोरूममध्ये गणेश उत्सवानिमित्त एक धमाका ऑफर माननीय गडाख साहेब तसेच जनरल मॅनेजर राजू बेसगमवार सर यांच्या सहकार्याने आपण एक आकर्षकरित्या ऑफर ठेवलेली आहे. तरी नगरकरांनी या संधीचा लाभ घ्यावा. यामध्ये एक्स्टर असेल, ओरा असेल, निऑस असेल. ओरा एक सुंदर गाडी नगरकरांसाठी आपल्या शोरूममध्ये अवेलेबल आहे. या गाडीचा लाभ आकर्षक सवलतीसह उपलब्ध आहे. तसेच एक्स्टरमध्ये ड्युअल सिलेंडर, निऑसमध्ये ड्युअल सिलेंडर. ड्युअल सिलेंडरमुळे गाडीमध्ये जो बूट स्पेस ग्राहकांना जी कमतरता हुंडाई गाडीमध्ये भासत होती, तिची परिपूर्तता हुंडाईनं केलेली आहे. आपण शोरूमला येऊन या गाडीची टेस्ट ड्राईव्ह घेऊन या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. तरी मी अजय मगर नगरकरांना एक विनंती करतो की आपण या सुवर्ण संधीचा लाभ घेऊन ही ऑफर 40,000पासून 85,000पर्यंत आले आपण ठेवलेली आहे. तरी गणेशोत्सवानिमित्त सर्व नगरकरांना माझ्या शुभेच्छा. धन्यवाद.
सणासुदीच्या काळात ग्राहकांना जुनी गाडी एक्सचेंज करण्याची सुविधा शोरूममध्ये उपलब्ध करून देण्यात आली आहे. महानगर न्यूज डेस्क, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.